मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे जानकीने शोधून काढलेला आहे लताला आणि त्यानंतर लताला घरी नेत सगळ्यांच्या समोर सत्य आणलेलं आहे. आता इकडे विद्यासागर वकील ऋषिकेशवरती आरोप करत असतात, या असल्या बाईसाठी तुम्ही तुमच्या आईच्या विरोधात गेलात. मुलगा म्हणायला करंटे आहात तुम्ही. जानकी म्हणते खबरदार, ऋषिकेशसारखा मुलगा हा शोधून सापडणार नाही. ऋषिकेशसारखा मुलगा असणं ही किती भाग्याची गोष्ट आहे हे फक्त त्याच्या आईलाच माहिती आहे आणि सुमित्रा आईसारखी आईसुद्धा लाभणं भाग्याचीच गोष्ट आहे. माझ्यामुळे माझ्या नवऱ्यावरती बोटं उचललेली मला चालणार नाहीत. जज साहेब, मी विनंती करते, माझी आई खूप चांगली आहे सुमित्रा आई, आणि ती आत्ता माझ्यावरती रागवले, माझे घरचे माझ्यावरती रागवले असतील किंवा माझ्याबद्दल त्यांनी गैरसमज करून घेतला असेल, पण मी मी या सगळ्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करेन. तो माझा प्रॉब्लेमच नाही आहे. मला सध्या फक्त आता काळजी वाटते ती माझ्या आईची. माझी आई कशा अवस्थेत असेल, कोणत्या अवस्थेत असेल, मला या सगळ्याची काळजी वाटते. खरं सांगू का तर कोर्टाला जरी पुरावा हवा असला ना तरी माझ्या आईच्या मायेचा स्पर्श, तिच्या हाताचा तो खरखरीतपणा, तो मला सगळं सांगून जातोय की ती माझीच आई आहे. आणि त्यामुळे मला माझ्या आईच्या हाताचा स्पर्शामुळे ती माझी आई आहे हे समजतंय. कोर्टाला जरी पुरावा हवा असला तरी मी मात्र माझ्या आईला ओळखलेला आहे. यावरती जज साहेब म्हणतात, जानकी तुझी अवस्था मला कळते, पण कोर्ट हे पुराव्यावरती चालतं. जानकी म्हणते, हो जज साहेब, पण मला हे पुरावा आणण्यासाठी वेळसुद्धा पाहिजे. मुळातच या सगळ्यामध्ये जर का माझी आई माझी आई मेलेली नाही आहे, तिचा खून झालेला नाही आहे हे सिद्ध केलं तर कोर्टामध्ये मी निर्दोष आहे हे सुद्धा सिद्ध होईलच ना. मला मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्याच्या पेक्षा आता जास्त काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये माझी आई जिवंत आहे हे कळणं महत्त्वाचं आहे आणि त्या कारणासाठी मी काहीही करू शकते. जज साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या आईला खोटारडी असं बऱ्याचदा म्हटलं आणि ज्या वेळेला मला सुमित्रा आई माझ्यावरती चिडल्या आणि त्यांनी या सगळ्यामध्ये माझ्यावरती आरोप केले तेव्हा रिंगण भेदून माझी आई आली होती माझ्या मदतीला. माझ्या आईने माझी मदत केली. माझी आई प्रत्येक वेळेला माझ्याशी पाठीशी उभी राहिली आणि मला मला या सगळ्यामध्ये आता माझ्या आईने प्रोटेक्ट केलं. मला खरं तर काही गोष्टी कळतच नव्हत्या त्यावेळेला, मी अभागी होते, मला कळलंच नाही की ती माझी आई आहे. पण जज साहेब, त्या रात्री मला माझी आई भेटली आणि दुसऱ्या दिवशी माझी आई गायब झाली. या गोष्टी कशा झाल्या मला सांगा. मला या सगळ्यामध्ये न्याय पाहिजे आहे. काही झालं तरी मला माझी आई मिळाली पाहिजे. तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात. यावरती जज साहेब सांगायला लागतात, जानकी तू जे म्हणतेस ते मला पटतंय, पण कायद्याने हात बांधले गेलेले आहेत. पण तरी पण जज साहेब युक्ती करतात. इकडे तोपर्यंत लता सांगत असते, का तुम्ही मला कोंडून ठेवलेत, मला जाऊ द्या इथून, मला अशा प्रकारे कोंडून ठेवू नका, मला खूप त्रास होतोय. हे बघा, जानकी आणि ऋषिकेशला समजलं तर तुमची काय हालत करतील बघा.
यावरती आता तो माणूस चिडतो आणि ए म्हातारे, जरा गप्प बस ग, सारखं सारखं आमचं डोकं पिकवू नकोस. तुला या सगळ्यामध्ये आता आम्ही असं तसं सोडणार नाही. जास्त तोंड चालवलंस तर तुझा जीव घ्यायला कमी करणार नाही. असं म्हणत ते आता इकडे लतावरती अटॅक करतात, तिला बंदूक दाखवतात आणि बंदुकीच्या धाकाने तिला गप्प राहण्याचा प्रयत्न करतात. लता विचार करायला लागते, जानकी जानकी मी तुझ्या सोबत आता नाही आहे, मी तुला या सगळ्यामधून वाचवायला येऊ शकत नाही आहे. एकतर मी इकडे अडकले आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुला माझ्या खुनाच्या आरोपाखाली तिकडे अडकवून ठेवण्यात आले. मला तर या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय जानकी, जानकी काय करू मी, असा आता लता विचार करत असते. तोपर्यंत जानकी जज साहेबांना रिक्वेस्ट करते आणि जज साहेब म्हणतात ठीक आहे, म्हणजे तू एक स्त्री आहेस, मी एक स्त्री आहे. मी जरी जजच्या खुर्चीवरती बसले असले तरी या सगळ्यामध्ये तुझी काय कंडिशन आहे हे मी समजू शकते. म्हणूनच म्हणून हेच हे कोर्ट चोवीस तासासाठी तहकूब करण्यात येते. चोवीस तासानंतर मग आता या कोर्टामध्ये या कोर्टामध्ये पुन्हा हे सेशन भरेल आणि या चोवीस तासाची तुला मुदत देण्यात येते जानकी. काही झालं तरी या चोवीस तासामध्ये तू जर का तुझ्या आईला शोधून इकडे आणू शकलीस ना तर तर मात्र आता ही केस पुढे चोवीस तासाच्या नंतर काहीतरी वेगळं वळण घेऊ शकते. म्हणून मी तुला थोडासं एक अपवाद म्हणून चोवीस तास मोकळीक देऊ इच्छिते. तू जा, चोवीस तासामध्ये तुझ्या आईला तू शोधून काढ. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी विचार करते, ठीक आहे, मी काहीही झालं तरी चोवीस तासात माझ्या आईला शोधून काढेन. आणि त्यानंतर ती आता देवाचे आभार मानायला लागते, जज साहेबांचे सुद्धा आभार मानायला लागते. तोपर्यंत इकडे आता लताला एका ठिकाणी एक असं का काच वजा वस्तू दिसते. या गोष्टीने मी माझ्या हाताच्या आता इकडे दोऱ्या कापू शकते असा लता विचार करायला लागते. लता हा विचार करत असताना तोपर्यंत मग आता हे दोघं जण तिकडे बिझी असतात. हे दोघं जण बिझी असतात आणि लता आपलं काम करण्यासाठी सुरू करते. ज्या वेळेला लता आपलं काम सुरू करते आणि त्याच वेळेला मग आता इकडे या दोघांची नजर चुकवून तिच्या हाताने थोडाफार दोर कापण्यात यशस्वी होते, पण खूप प्रयत्न करून पण तो दोर कापण्यात ती यशस्वी होत नसते. इकडे तोपर्यंत जानकी घरी येते. घरी आल्यावरती तिला आता ओवी मिठी मारते, आई आई तू मला सोडून कधी जाणार नाहीस ना? आई तू कुठे गेली होतीस? आई खरंच खरंच तू ना मला सोडून बिलकुल जाऊ नको, असं ती म्हणायला लागते. त्यावरती जानकी सांगते, बाळा तू काहीच चिंता करू नको, आले की नाही मी घरी, मी घरी आलेली आहे, त्यामुळे तू चिंता करू नको, मी आता तुला सोडून कुठेही जाणार नाहीये, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या तिकडे येते आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये गप्प बसायच्या ऐवजी ओवीला चिडवायला लागते आणि ती सांगायला लागते, ओवी मुळातच तुझी आई या सगळ्यामध्ये आता चोवीस तासासाठीच इकडे आलेली आहे. ओवी आपल्या आईला मिठी मारण्यामध्ये बिझी असते, पण ऐश्वर्या सांगते चोवीस तासानंतर तुझ्या आईला पुन्हा जेलमध्ये जावं लागणार आहे. त्यावरती मग आता चिडलेली जानकी ओवीला सांगते, ओवी बाळा तू वरती जा बरं, तू वरती जा, त्यानंतर मी तुला नंतर बोलवेन, मग तू खाली ये. असं म्हटल्यावरती ओवी आता वरती जाते. ओवीवरती गेल्यावरती जानकी म्हणते, लहान मुलांच्या समोर आता काय आणि कसं बोलावं याची साधी अक्कल तुला नाही आहे का ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी काय केलं? तूच तर मोठेपणा करत सांगत होतीस ना की लहान मुलांच्या समोर नेहमी खरं बोलावं, लहान मुलांना नेहमी खरं सांगावं, मग मी तेच तर केलंय. तुझीच तर शिकवणूक आहे, तुझी शिकवणूक मी आता पाळलेली आहे. आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, याच्यापेक्षा जास्त चांगल्या शिकवणूक मी तुला दिलेली आहेत, त्या शिकवणूक विसरलीस का? असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये कशा प्रकारे तिची हक्कलपट्टी केलेली असते, कशा प्रकारे खोटारड्या ऐश्वर्याला धडा शिकवलेला असतो किंवा खोटारड्या ऐश्वर्याची या सगळ्यामध्ये आता कशा प्रकारे घरातून हक्कलपट्टी घडलेली असते, हे सगळं सगळं तिला आठवून सांगते. आणि मग त्यावेळेला ज्या गोष्टी तुला सांगितल्या होत्या त्या गोष्टी तू विसरलीस आणि ही फक्त शिकवण तू लक्षात ठेवलीस का असं म्हणायला लागते. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघे तू नाही मला शिकवायचं काय करायचं ते. एकतर त्या बाईचा स्वतः जाऊन खून केलायस, त्या खुनाचा आता इकडे आरोप आहे तुझ्यावरती, चोवीस तासाची मुदत मिळाली, त्या मुदतीवरती माझ्यावरती आरोप करून नको नको ते करू नकोस. मुळातच तू या सगळ्यामध्ये या सगळ्यात अडकलेली आहेस, त्यामुळे स्वतःचं निस्तर. असं म्हणत दोघींच्यामध्ये भांडणं सुरू होतात. त्यावरती जानकी म्हणते, मुळातच तुला सुद्धा माहिती आहे की या सगळ्यामध्ये दोषी कोण आहे, तुला सुद्धा माहिती आहे की हे सगळं कुणी केलेलं आहे. बोल ऐश्वर्या, माझ्या आईला मारण्याचा डाव का रचलास किंवा तिला मारण्याचं प्लॅनिंग का केलंस? ऐश्वर्या लगेच कांगावा करायला लागते. बघितलंच सारंग, काही झालं तरी सुद्धा माझ्यावरती आरोप, काही झालं तरी सुद्धा माझ्यावरती आरोप. त्यावरती जानकी म्हणायला लागते, हे बघ तू सुमित्रा आई आणि माझ्यामध्ये विष पेरण्याचं काम केलंयस, म्हणून तुला काय वाटतं तू या सगळ्यामध्ये कुरघोडी करून माझ्यावरती गप्प राहू शकशील आणि मी या सगळ्यामध्ये तुझ्याकडून गप्प बसून घेईन? बिलकुल नाही. काहीही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या तुझं खोटारडेपणा मी सगळ्यांच्या समोर आणणार आहेस. तूच माझ्या आईला इकडे आणलंस आणि तिला इकडे आणून तिच्यावरती तिला फसवलंस, हे सगळं सगळं मला माहिती आहे. आणि ऐश्वर्या तुला या सगळ्यामध्ये मी सोडणार नाहीये. आता ऐश्वर्या कांगावा करायला लागते, आई बघा बघा काय चाललंय, ही जानकी माझ्यावरती असे खोटे नाटे आरोप करत आहे आणि खोटे नाटे आरोप करून ती मला अडकवते, तुम्हाला भडकवण्याचं काम करते आहे. यावरती ऐश्वर्याला आता इकडे जानकी सांगायला लागते, खबरदार ऐश्वर्या. तर तितक्यात सारंग येतो. सारंग मध्येच म्हणायला लागतो, वहिनी तुझं काय चाललंय? म्हणजे माझ्या बायकोने या सगळ्यामध्ये काही केलं तरी तुला मुळातच तिच्याशी काय प्रॉब्लेम आहे? या घरात काही झालं तरी सुद्धा आमच्यावरतीच का बोलायचं? तितक्यात तिथे आता सौमित्र येतो आणि हे बघ तू काही बोलू नकोस. मुळातच सारंग तू गप्प बस, तुला गोष्टी माहिती नाहीयेत. सारंग म्हणतो, दादा मला काय माहिती नाहीये, मला सगळं माहिती आहे. ज्या काही गोष्टी चालल्यात ना त्या सगळ्या सगळ्या मला समजतात. मी काही मूर्ख नाहीये या सगळ्यामध्ये हे समजून न घ्यायला. हे बघ दादा, तू जे काही करतोयस ना ते मला पटत नाही. हे घर माझं आहे, या घरात मला बोलण्याचा अधिकार आहे, या घरात माझा हिस्सा पण आहे आणि माझा हिस्सा इथे असल्यामुळे मला हे बोलायलाच पाहिजे, तू मध्ये पडू नको असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे सौमित्राला पण गप्प करतो. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश म्हणतो, सारंग तू तर बायकोचा बैलच झालायस. मुळातच कसं आहे तुला कळतच नाहीये की कोण आपलं कोण परक. तुझी बायको तुला खेळवते, तू खेळतोयस आणि तू या सगळ्यामध्ये तिच्या इतक्या आहारी गेलेला आहेस ना की आई आणि आपले भाऊ हे काय सांगतायत किंवा घरामध्ये काय चाललंय हे सुद्धा तुला समजत नाहीये. तुझ्या इतका करंटा तूच. आत्तापर्यंत जानकीने या घरासाठी काय नाही केलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. जानकीने कधीही खोट्याचा आधार घेतलेला नाहीये. आत्ता तिच्याकडे नसेल पुरावा, नाही आहे पुरावा तिच्याकडे, पण पण नक्कीच ती खरी आहे. ही गोष्ट या घरातल्या प्रत्येक माणसाने मान्य करण्याइतकं तिने या घरासाठी केलेलं आहे किंवा या घरासाठी तिने जो काही त्याग केलाय त्या त्यागाला स्मरून तरी तिच्या बाजूने उभं राहावं. पण नाही, तुम्ही सगळेजण तिला त्रास देताय, पण मी मात्र जानकीच्या बाजूने भक्कम उभा आहे. जानकी या सगळ्यामध्ये खरं बोलते, लताबाई तिच्या आई आहेत आणि ऐश्वर्यानेच कारस्थान केलंय. यावरती मग आता इकडे सारंग सांगायला लागतो, दादा तू मला बोलतोस ना, मी बायकोच ऐकतोय, तू काय करतोयस? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही सारंग, या घरात काही झालं ना तरी सुद्धा सगळेजण माझ्यावरतीच आरोप करणार. प्रत्येकाला असं वाटतं की मीच हे चुकीचं केलंय, मीच हे सगळं करते असं म्हणत माझ्यावरतीच आरोप चाललाय. तोपर्यंत आता ऐश्वर्या कांगावा करायला लागते, सारंग सगळेजण आपल्याला गृहीत धरतायत, तुम्ही गप्प बसलात तर आपल्यावरती आरोप टाकून मोकळे होतील. सारंग मात्र बायकोचा बैल बायकोच्या बाजूने उभं राहण्यासाठी आता तिची साम दाम दंड भेद चुकीचं सगळं सत्य करणारा निघालेला असतो. इकडे तोपर्यंत लता आता विचार करते, काय करू काय करू, या दोघांची नजर चुकवून इकडून पळून जाऊ का असं म्हणत लता या सगळ्यामध्ये पळण्याचा प्रयत्न पण करते. पण त्याच वेळेला एक माणूस तो येतो आणि लताबाई लताबाई खबरदार पुढे पाऊल टाकलंस तर तुझा जीव घेऊन टाकेन असं म्हणत लताला अडवतो. आता हे लताचं स्वप्न असतं. लता तिकडे बसते आणि विचार करते, नाही नाही, जर का याने मला खरंच मारलं तर माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण पण या सगळ्यामध्ये माझ्या जानकीला मी निर्दोष कशी सोडवणार आहे? जर याने माझा जीव घेतला तर माझी जानकी निर्दोष आहे हे सिद्ध करणं मला खूप कठीण जाईल. आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या जानकीला जानकीला बिलकुल मी सोडू शकत नाहीये, अशा पद्धतीने मला जानकीला निर्दोष सिद्ध करायलाच पाहिजे असा ती विचार करते. म्हणून मरायला नको म्हणून लता तिकडेच थांबून राहते. त्यानंतर मग ती विचार करते, काय करू जानकी, मी तुझी कोणत्याही प्रकारे मदत करू शकत नाहीये. कशा प्रकारची अभागी आई आहे ग मी. खरंच जानकी, लहानपणापासून तुला प्रत्येक वेळेला मी आता अशीच रस्त्यावरती सोडत आले आणि आत्ता माझी इच्छा आहे की तुला मदत करायची, पण तरीसुद्धा मी तुला मदत करू शकत नाहीये. लता हतबल स्वतःला फील करत असते आणि कसं बाहेर पडायचं लताला कळत नसतं. तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, जानकी जानकी अगं तू त्या पार्वतीला इकडे आणलंस, तू तिला इकडे आणून त्यानंतर ती पार्वती नाही सिद्ध झालं, मग तिला आपली आई म्हणून पेरलीस, तिला तू ढकललंस पाण्यात, त्याचे पुरावे आहेत, तरी माझ्यावरती आरोप करतेस का? का मी हे सगळे आरोप सहन करू? यावरती जानकी सांगायला लागते, तू कितीही कांगावा केलास ना तरी सुद्धा सत्य बदलणार नाहीये की तूच लताबाईंचा खून केलेला आहेस किंवा मग त्यांना किडनॅप करून ठेवलेस. कुठे आहे माझी आई? बोल लवकर ऐश्वर्या, बोल. आता तुला मी गप्प बसणार नाहीये. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तुझ्या कुरघोड्या सहन केल्यात, पण या वेळेला या वेळेला नाही. बोल ऐश्वर्या, कुठे आहे? यावरती आता इकडे मध्ये सुमित्रा येते आणि काय चाललंय, तुम्ही जरा शांत बसा. मला काय वाटतं माहितीये का, आपल्या घराच्या बाहेर आता एक पाटी लावूया, इथे कोर्ट नांदतं म्हणून. म्हणजे आपल्या घरात जणू जणू कोर्टच उभं झालंय. प्रत्येक जण प्रत्येकावरती कुरघोडी करतंय, प्रत्येक जण प्रत्येकाला खोटं ठरवण्यासाठी आलेला आहे, प्रत्येकाला या सगळ्यामध्ये आता आपली बाजू मांडायची आहे. यावरती जानकी म्हणते, आई तुम्हाला माहीत नाहीये की या सगळ्यामध्ये ही ऐश्वर्या काय कारस्थानं करती आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, बाद झालं जानकी, मला तुझं सुद्धा काहीच ऐकायचं नाहीये. प्रत्येक वेळेला तुझं आज हे उद्या ते, मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये आणि ऐश्वर्यावरती माझा विश्वास आहे. मूर्ख सुमित्रा ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून आता किती मोठी चूक करते याच्याबद्दलची तिला आता माहिती सुद्धा नसते. आणि ती सांगते, जानकी तुझ्यावरती विश्वास का ठेवू मी? यावरती आता इकडे ती सांगते, पुरावा आहे का की ती लता जिवंत आहे, की लता आहे का, ती तुझी आई आहे, काय आहे हे सगळं? यावरती जानकी म्हणते, मला पुराव्याची गरज नाही. त्यावरती सौमित्र म्हणतो, जानकी वहिनी आई म्हणते ते बरोबर आहे, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा कोर्टात सुद्धा आपल्याला पुरावेच लागणार आहेत आणि हे पुरावे जोपर्यंत मिळत नाहीयेत ना तोपर्यंत आपण आता इकडे काहीच करू शकत नाहीयेत. त्यामुळे तू वेळ वाया घालवू नको, या सगळ्यामध्ये तुला आता पुरावे शोधायला पाहिजेत. सौमित्राचं म्हणणं बरोबर असतं, काही झालं तरी आता इथे वेळ वाया घालवण्यापेक्षा ऐश्वर्याशी बोलण्यासोबत तू पुरावे शोध आणि पुरावे शोधून तुला स्वतःला कोर्टामध्ये निर्दोष सिद्ध कर, असं सौमित्राचं म्हणणं असतं. त्यानुसार मग आता जानकी विचार करते की कुठे आणि कसं आईला शोधता येईल या गोष्टीचा ती आता आढावा घ्यायला लागते. ज्या वेळेला त्या गोष्टींचा ती आढावा घ्यायला लागते तिच्या काही गोष्टी लक्षात यायला लागतात. पण त्याच वेळेला इकडे आता गोडाऊनमध्ये जानकी एंटरप्राइजेसचे खताचे बॉक्स आता ऋषिकेशने ठेवलेले असतात. ते बॉक्स घेण्यासाठी काही माणसं आलेली असतात आणि मग हे दोघं जण ऐश्वर्याची माणसं तिकडे टपून बसलेली दार उघडतात आणि ते म्हणतात, काय रे तुम्ही इकडे काय करताय? यावरती ती माणसं सांग, ऋषिकेश दादांनी आम्हाला इकडून जानकी एंटरप्राइजेसचे खताचे बॉक्स काढून ठेवलेले आहेत, ते आणायला सांगितले. यावरती ते म्हणतात, नाही नाही, इथे काही असं नाही आहे. यावर ते सांगतात, असं काय करताय, ऋषिकेश दादा याचे ओनर आहेत ना आणि त्यांनीच सांगितलंय, मग तुम्हाला नाही का माहिती? असं म्हटल्यावरती मग मात्र ते सांगतात, ठीक आहे आम्ही बघतो काय आहे ते. असं म्हटल्यावरती लता आता आतून ऐकायला लागते, अच्छा म्हणजे हे बॉक्स आता जाणार आहेत आशीर्वाद बंगल्यावरती, काय करू मी या बॉक्समध्ये बसू? नाही नाही, पण मी या बॉक्समध्ये बसले तर यांनी बॉक्स चेक करताना मला पकडले गेले तर उगाचच हकनाक ते मला मारण्याचं काम करतील. नाही नाही, मला जिवंतपणे माझ्या जानकीकडे जर का जायचं असेल तर काय करू? म्हणून ती बॉक्स पाहते. त्या बॉक्सवरती एका रक्त लागलेलं असतं. रक्त लागलेल्या बॉक्सवरती ती आता आपली बांगडी काढते आणि ती बांगडी तिकडे खोचून ठेवते. बांगडी खोचून ठेवल्यावरती ती विचार करते की जानकी हुशार आहे, जानकी लगेचच आता इकडे माझी बांगडी ओळखेल आणि माझी बांगडी ओळखून मी आता इथे अडकलेली आहे हे ती शोधून काढेल. जानकी तू शोधून काढशील ना? असं म्हणत लता आपली बांगडी फोडते आणि बांगडी फोडून ती आता तिकडे खोचून ठेवते. बांगडी खोचून ठेवल्यावरती मग मात्र आता ते बॉक्स ती लोकं सांगायला लागतात, ठीक आहे, जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये आता बॉक्स न्यायचे आहेत ना तर एक काम करा, तुम्ही इथेच थांबा, आम्ही तुम्हाला बॉक्स आणून देतो. असं म्हणत ते बॉक्स आणण्यासाठी आतमध्ये जातात. मग आता लताच्या बाजूचे बॉक्स उचलले जातात आणि त्याच वेळेला लता वाट पाहत बसते ते म्हणजे जानकीच्या येण्याची. कधी एकदा जानकी आपल्याला वाचवायला येईल. जानकीला ती हिंट मिळते सुद्धा. जानकी या सगळ्यामध्ये आता जेव्हा बॉक्स घरी आणले जातात तेव्हा ते बॉक्स नीट पाहत असताना तिला तिकडे रक्त लागलेलं दिसतं आणि रक्त लागल्यावरती त्याच्यावरती असलेली लताची आता बांगडी सुद्धा दिसते. ज्या वेळेला लताची बांगडी दिसते त्यावेळेला आणि ती बांगडी पाहते आणि आई आई म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा आता आपल्याच गोडाऊनमध्ये इकडे ऐश्वर्याने नानांना किडनॅप करून ठेवलेलं आहे हे तिला समजलेलं असतं. म्हणूनच म्हणूनच आता तिला समजतं की आज सुद्धा आपल्या आईला तिकडेच किडनॅप करून ठेवण्यात आलेलं आहे. तडक जानकी त्या दिशेने जायला निघते. जानकी गोडाऊनच्या दिशेने येते आणि त्यानंतर तिला आता लगेचच लता सुद्धा दिसते. लता दिसल्यावरती मग आता आई आई असं म्हणत मग मात्र आता लगेचच ती धावत पळत लताच्या दिशेने जायला लागते. ज्या वेळेला ती लताच्या दिशेने येते लता सुद्धा तिला जानकी जानकी मी इकडे आहे असा आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला जानकी आणि लता या दोघींची आता गाठभेट झालेली असते. फायनली जानकीने लताला शोधलेलं आहे. लताला शोधल्यावरती मग आता जानकी लताला ज्या वेळेला घरी घेऊन येणार आणि त्याच वेळेला लता आता ऐश्वर्याच्या कारस्थानाचा कसा उलगडा करणार आणि त्याचबरोबर आता इकडे जानकी आणि लताची ज्या वेळेला गाठभेट होत आहे त्यावेळेला ऐश्वर्याची माणसं काही कारस्थानं करणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.